काय त्या मीटिंगमध्ये चर्चा झाली आहे याच्या बाबतीमध्ये मलाही माहिती नाही. नेमकी माहिती झाल्यानंतर याच्यावरती आपण बोलू.
नाही, चर्चा ही पण आहे की ते शिवसेनेत ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार अशा पद्धतीच्या चर्चा आहेत.
तेव्हा असं इतकं
काय
नाही, भुजबळ साहेबांनी आता स्पष्टपणे सांगितलंय मी कुठं नाराज नाही, काही नाही. त्यांनी आताच मी त्यांची प्रेस ऐकली तर त्यांनी त्याच्याबाबत खुलासा केलेला आहे. काही बोलतो, देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात खूप जोरात काम सुरू आहे. निवडणुकीत इकडं तिकडं होत राहतं, असे काही विषय सिरियस घेण्याचे नसतात. देवेंद्रजी राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते जीवाभावाचे त्यांच्या बाजूने ठामपणे उभे आहेत. मध्ये ओबीसी समाजानं जागरूक होण्याची गरज आहे की सरकार कशा पद्धतीनं वागतंय, तर आपल्यामध्ये संघटन ताकदीचं असेल, आपण सगळे एकत्रित असू तर आपल्याला योग्य न्याय मिळेल असं मला वाटतंय. त्यामुळे ओबीसी समाजाने एकत्रित यावं, एकजूट व्हावं.
तुम्ही पण सरकारमध्येच आहे ना?
समता परिषदेच्या बैठकीत ऐका ना, समता परिषदेत.
विधान विधानसभेच्या बाबतीत ओबीसी वेगळा विचार करणार.
बघा, अशी आता काहीच अजून भूमिका मीटिंग ओबीसी लीडर लोकांची सगळ्या झालेली नाही, त्यामुळे त्याच्यावरती बोलणं काही उचित होईल असं मला वाटत नाही. आहे बैठक काय विषय आहे तो बैठक झाल्यानंतर कळेल.
ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू आहेत. मराठा आरक्षणही जरांगे पाटील हे ठाम आहेत.
समाजाला महाराष्ट्र मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लावणार नाही हे सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी किंवा वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख हेही वारंवार म्हणतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू दिला जाणार नाही, परंतु आता त्याच्यावरती परत आंदोलनं सुरू आहेत. तर आज ही सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ ओबीसी समाजाच्या वतीनं उपोषणाला बसलेले दोन उपोषणकर्ते यांच्या आताच भेटीला गेलं होतं. तर निश्चितपणे सरकारकडं आमची हीच विनंती आहे की ओबीसी समाजामध्ये काही संभ्रम निर्माण होऊ नये त्यासाठी सरकारनं योग्य ती भूमिका घ्यावी. तर समता परिषदेची बैठक झाली ही मी बातम्यातून बघितलं, परंतु माझं आणि कुणाचंही बोलणं झालेलं नाही. माननीय भुजबळ साहेबांची चर्चा करू काय त्यांच्या बैठकीमध्ये ठरलंय, त्यांच्या बैठकीतल्या प्रमुख लोकांनी काय मत मांडलंय हे मी त्यांच्याशी चर्चा करून तुम्हाला सांगेन. लोकसभेची निवडणूक आहे, लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. शेवटी आम्ही प्रचार करणं, आम्ही आमचे मुद्दे लोकांना समजावून सांगणं, परंतु मतदानाचा अधिकार लोकांचा आहे. लोकांना काय वाटलं असेल, ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका आम्ही दुरुस्त करून पुढे विधानसभेला सामोरं जाऊ. अरे चला.
ऐका ऐका.